मित्रांनो, माझं नाव यश आहे. मी नाशिकमध्ये एका प्रायव्हेट कंपनीत काम करतो. लग्न नाही झाल्यामुळे मी सध्या माझ्या मर्जीचा मालक आहे. एके दिवशी माझ्या फोनमध्ये काहीतरी तांत्रिक अडचण आली आणि त्यामुळे मला कंपनीच्या सर्व्हिस सेंटरला जावं लागलं. तिथे पोहोचल्यावर मी माझा फोन दुरुस्तीसाठी जमा केला आणि 4 तास वाट पाहण्याची तयारी केली. काही वेळाने माझ्या शेजारच्या सीटवर एक साधारण 35 वर्षांची महिला येऊन बसली. तिच्या हातातही एक मोबाईल होता जो तिने दुरुस्तीसाठी दिला होता. आम्ही दोघेही फोन परत मिळण्याची वाट पाहत होतो. तेवढ्यात सर्व्हिस सेंटरच्या कर्मचाऱ्याने सांगितलं की आमच्या फोनला 4 तास लागतील. त्या महिलेने थोड्या नाराजीने विचारलं, आता हे 4 तास मी काय करू? मी देखील विचारात पडलो होतो की हा वेळ कसा घालवायचा. मग मी माझ्या दुसऱ्या फोनवर जवळपासच्या बिअर बारचा पत्ता शोधू लागलो. तेव्हा त्या महिलेने माझ्या फोनच्या स्क्रीनकडे पाहून विचारलं, तू बारचा पत्ता शोधतोयस का? मला पण सांगशील का? तिच्या या प्रश्नाने मी थोडा आश्चर्यचकित झालो, कारण सहसा अनोळखी लोक एकमेकांशी बोलणं टाळतात. तिच्या चेहऱ्यावर निराशा आणि कंटाळा स्पष्ट दिसत होता. मी विचारलं, तुला पण जायचं आहे का बारमध्ये? तिच्या डोळ्यात एक खेळकर चमक होती. ती म्हणाली, हो, इथे बसून काय करणार? आम्ही दोघांनी ठरवलं की बारमध्ये जाऊन थोडा वेळ घालवूया. बारमध्ये पोहोचल्यावर आम्ही एका कोपऱ्यात बसलो आणि बिअरची ऑर्डर दिली. तिने तिच्या जीवनाबद्दल सांगायला सुरुवात केली. तिचे पती विदेशात बिझनेस करतात आणि ती इथे एकटीच राहते. तिच्या बोलण्यातून तिचा एकटेपणा आणि उदासी जाणवत होती. आम्ही गप्पा मारत होतो. तिच्या जीवनाच्या वेगवेगळ्या गोष्टी समजत होत्या. तिच्या साध्या वागण्यामुळे ती मला अधिकच आवडू लागली. गप्पा मारता मारता 3 तास कसे गेले ते आम्हाला कळलंच नाही. बिअरचा आनंद घेत आम्ही दोघेही एकमेकांच्या सोबतीचा आनंद घेत होतो. बारमधून परत येताना आमच्यात एक अनौपचारिक मैत्री निर्माण झाली होती. आम्ही दोघेही सर्व्हिस सेंटरला परतलो, फोन घेतले आणि निरोप घेतला. तिच्या निमंत्रणावरून आम्ही डिनरसाठी भेटलो. तिच्या आलिशान फ्लॅटवर आम्ही वेळ घालवला, गप्पा मारल्या आणि एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेतला.
तिच्या राहणीमानाने मला थोडं अवघडल्यासारखं वाटलं, पण तिच्या साध्या आणि मनमोकळ्या स्वभावामुळे मला तिच्याबद्दल आदर वाटू लागला. त्या अनपेक्षित भेटीने आमच्या जीवनात नवा रंग भरला. आम्ही एकमेकांच्या सहवासात आनंदी होतो आणि आमची मैत्री दिवसेंदिवस वाढत होती. रुतुजा माझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनली होती आणि तिच्या सहवासाने माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत होते. रुतुजा आणि माझ्या अनपेक्षित भेटीनंतर आमच्या जीवनात एक वेगळा रंग भरला होता. त्या रात्रीच्या गप्पांमध्ये आणि सहवासामध्ये काहीतरी खास होतं, ज्याने आम्हा दोघांनाही एकमेकांशी जोडून ठेवलं. आता आमची भेट नियमित होऊ लागली. आम्ही अनेक वेळा भेटत होतो, कधी डिनरसाठी, कधी चित्रपट बघायला, तर कधी फक्त गप्पा मारण्यासाठी. रुतुजा मला तिच्या जीवनातील अनेक गोष्टी सांगायची, तिच्या पतीच्या कामामुळे ती एकटी कशी राहते हे सांगायची. तिच्या बोलण्यातून जाणवलं की ती खूप समजूतदार, हसरी आणि सकारात्मक व्यक्ती आहे. एक दिवस ती मला म्हणाली, यश, तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी विचारलं, काय? ती म्हणाली, माझ्या पतीला विदेशातून इथे यायला अजून काही महिने लागतील. पण मला वाटतं की आपण एकत्र काहीतरी नवीन करावं, जसं की एखादा छोटा ट्रिप प्लॅन करावा. मी तिच्या उत्साहावर हसलो आणि म्हटलं, हे तर मस्तच आहे. कुठे जायचं विचार केला आहेस का? ती म्हणाली, हो, मला गोव्यात जायचं आहे. तिथे आपण समुद्रकिनारी वेळ घालवूया. आम्ही त्या ट्रिपची तयारी करायला सुरुवात केली. गोव्यात पोहोचल्यावर समुद्रकिनारी बसून आम्ही लाटांचा आवाज ऐकत होतो. तिथे बसून आम्ही दोघांनीही आपापल्या जीवनातील स्वप्न, इच्छा आणि विचार शेअर केले. त्या क्षणी आम्हाला एकमेकांबद्दल खूप आदर वाटला. त्या ट्रिपने आमच्या मैत्रीला नवीन गती दिली. आम्ही एकमेकांच्या जीवनात आनंदाचे क्षण जोडू लागलो. ऋतुजाची सोबत मला एक नवीन दृष्टिकोन देत होती आणि तिच्या सहवासाने माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत होते. आता आमचं नातं अधिक घट्ट झालं होतं. आम्ही एकमेकांच्या सहवासात एक वेगळाच आनंद अनुभवत होतो. रुतुजा आणि मी एकमेकांचे आधारस्तंभ बनलो होतो, जिथे आम्हाला एकमेकांचा सहवास आणि समज मिळत होता. गोव्यातील सहलीनंतर आमच्या नात्यातील सखोलता अधिकच वाढली होती. आम्ही एकमेकांच्या सहवासात खूप आनंदी होतो. रुतुजा आता माझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनली होती. आमच्या भेटीगाठी आणि सहली आमच्या आयुष्याचा आनंद बनल्या होत्या.
एक दिवस रुतुजा मला म्हणाली, "यश, मी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे." तिच्या चेहऱ्यावर गंभीरता होती, ज्याने मला थोडं चिंतित केलं. मी विचारलं, "काय झालं, रुतुजा?" ती म्हणाली, "मी विचार करते की मला माझ्या पतीशी याबद्दल बोलायला हवं. मला वाटतं की आपण आपल्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू करावा." मी तिच्याकडे पाहिलं आणि विचारात पडलो. तिच्या निर्णयाचा आदर करत मी तिला पाठिंबा दिला. ती पुढे म्हणाली, "माझ्या पतीला दुबईतून इथे येणं कठीण आहे आणि आम्ही दोघंही वेगवेगळ्या मार्गांवर आहोत. मला वाटतं की आपण आपलं आयुष्य एका नवीन दिशेने घ्यावं." तिच्या या निर्णयाने मी थोडा आश्चर्यचकित झालो, पण तिच्या आत्मविश्वासामुळे प्रभावितही झालो. आम्ही या नवीन प्रवासाची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला. तिने तिच्या पतीशी बोलून सर्व गोष्टी स्पष्ट केल्या आणि त्यांनीही तिच्या निर्णयाला आदर दिला. त्या क्षणापासून रुतुजा आणि मी एकत्र नव्या स्वप्नांच्या दिशेने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही एकमेकांच्या सहवासात आनंदी होतो आणि आपापल्या जीवनात नवा अध्याय सुरू करण्यास तयार होतो. आमच्या अनपेक्षित भेटीने आम्हाला एकमेकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून दिले होते. आता आम्ही एकमेकांच्या सहवासात नवा प्रवास सुरू केला होता, जिथे प्रेम, आदर आणि समजूतदारपणा होता. मित्रांनो, ही माझ्या आणि ऋतुजाची कथा होती. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.